अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे आभाळातून पडणारे पाणी रस्त्याने समुद्रापर्यंत पोहोचतेच, त्याचप्रमाणे निस्वार्थ भक्त कुठल्या ना कुठल्या मार्गाने माझ्यापर्यंत पोहोचतच असतो. जसे आज तुम्ही या संदेशाद्वारे माझ्यापर्यंत पोहोचलेला आहात. निस्वार्थ भावनेने केलेली सेवा आणि प्रार्थना कोणत्या ना कोणत्या मार्गाने माझ्यापर्यंत नक्कीच येते. जर का तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. Swami Sewa Ani Mi असे तुम्ही टाईप करा, भाग्यवंत ठराल. स्वामी म्हणतात, बाळा, निंदा आणि टीका याला तू घाबरू नकोस. निंदा व टीका आयुष्याच्या वाटेवर आलीच पाहिजेत. जर रोज तुझी स्तुती झाली तर तू प्रगतीच्या वाटेवर न जाता अधोगतीच्या मार्गाने जाशील. त्यामुळे तुझी निंदा व टीका जे करतात त्यांच्याकडे तू दुर्लक्ष कर, तेच तुला प्रगतीच्या वाट्यावर घेऊन जातील. बाळा, मला माहीत आहे तू जीवनामध्ये खूप दुःख यातना सहन केलेल्या आहेस, खूप अशा प्रसंगांना तोंड देत आहेस. कृपया करून हा संदेश तुझे सर्व दुःख आता संपवून टाकणार आहे. त्यामुळे तू शेवटपर्यंत ऐक. तुला एक नवीन मार्ग मिळेल, आयुष्यात एक नवीन अध्यायाला सुरुवात नक्कीच होईल. माझ्या प्रिय भक्ता, एक गोष्ट लक्षात ठेव, या जगात जिथे लोक छोट्या छोट्या अडचणींना हार मानतात, थोडीशी हिंमत असेल तर विजय हा तुझा निश्चित आहे बाळा. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींना हारू नकोस, घाबरू नकोस. परिस्थिती केव्हाही बदलू शकते बाळा. त्यामुळे कधीही कोणाचा अपमान करू नकोस, कोणाला कमी लेखू नकोस. तुम्ही शक्तिशाली असाल पण वेळ तुमच्यापेक्षा खूप जास्त शक्तिशाली आहे. जेव्हा कधी वाईट वेळ येते तेव्हा धीर धरा, कारण वेळ कोणतीही असो ती नक्कीच निघून जाते, पण सोबतच काहीतरी तुम्हाला एक नवीन धडा शिकवून जाते. आयुष्यात चुका करून माणूस जितका दुःखी होत नाही तितका तर चुकांबद्दल पुन्हा पुन्हा विचार करून दुःखी होत असतो. त्यामुळे तुझ्या आयुष्यात ज्या गोष्टी झाल्या आहेत त्या गोष्टींबद्दल विचार करून स्वतःला चिंतेत तू टाकू नकोस, ते विसरून जा आणि नव्याने नवीन आयुष्याची सुरुवात कर. ते फक्त आठवणी आणि दुःख तुलाच देणार, त्रासही तुलाच होणार. ज्या व्यक्तीच्या हृदयात खरी माणुसकी असते ती व्यक्तीची विचारसरणी नेहमीच चांगली असते. बाळा, जे तुला आतापर्यंत दुःख मिळालेले आहे, तुला जे भोग भोगावे लागणार आहे ते आता सर्व संपणार आहे.
सर्व सुख आता तुला मिळणार आहे बाळा, त्यामुळे तू माझ्यावरती विश्वास ठेव. सहमत असाल तर होय देवा, स्वामींची कृपा असे तुम्ही टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुमच्या चांगल्या कर्मावर कोणीही शंका घेतली तरी हरकत नाही. दुःखी होऊ नका, कारण शंका नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर असते, कोळशाच्या काजळीवर नाही. त्यामुळे स्वतःला दुःख देणे बंद करा. जो स्वतःच्या आनंदासाठी इतरांचे नुकसान करतो तो माणूस म्हणून घेण्यास पात्र नाही. म्हणून माणूस तोच असतो जो आपल्या स्वार्थाचा त्याग करून इतरांच्या कल्याणासाठी काम करत असतो. निदान इतरांचे नुकसान होणार नाही याचा विचार करत असतो. की तुम्ही एखाद्या गोष्टीत किती संयम ठेवला आहे आणि स्वामींवर किती विश्वास ठेवला आहे. तुमच्या संयमाचा प्रत्येक क्षण आता पुरस्कृत होईल. देवावर श्रद्धा ठेवा. कोणावरही अस्पष्ट विश्वास ठेवू नये, कारण मीठ आणि साखरेचा रंग नेहमी साखरा सारखाच असतो. आयुष्यात बदल हे येतच राहतात. प्रत्येक छोटासा बदल हे मोठ्या यशाचे कारण असते. त्यामुळे आनंद शोधण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीकडे गेले, त्यांचे विचार सोडा. हे अनेकदा फसवणुकीच होणार आहे तिथे. तुम्ही त्यांच्याबद्दल विचार करू नका, स्वतःला त्रास देऊ नका. माणसाच्या सांगून चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात, पण चर्चा त्यांच्या वाईटावर झाली तरी मुके सुद्धा बोलायला लागतात. सहमत असाल तर होय देवा असे तुम्ही टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, माझ्यावर विश्वास तुझा असेल तर हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. आयुष्यात जे काही घडते ते चांगल्यासाठीच रे माझ्या लेकरा. वाईट वेळ येते जेणेकरून आपल्याला चांगल्या वेळेची किंमत कळू शकेल आणि लोक बदलतात जेणेकरून आपण त्यांचे खरे चेहरे ओळखू शकू. ते काय होते आणि आपण काय त्यांना समजत होतो. जेव्हा पाणी घाण असेल तेव्हा ते गढूळ होते. ते शांत राहू द्या म्हणजे घाण स्वतःच शांत होते. तसेच जीवनात समस्या येतात तेव्हा अस्वस्थ होण्याऐवजी शांत राहून विचार करा आणि यावर उपाय नक्कीच सापडेल. फक्त स्वामी महाराजांवरती विश्वास ठेवा, त्यांच्या चरणी निशंक सोपवा. हा विश्वास तुम्हाला तुमच्या स्वामींवरती असेल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करा. आणि हा संदेश एका तरी व्यक्तीला तुम्ही शेअर करा, जेणे की हा swami sandesh ऐकून त्यांचं भविष्य उज्ज्वल होईल.
स्वामी माऊली म्हणतात, बाळा, स्वप्न का पूर्ण होत नाहीत याचा विचार करू नकोस. धाडसी लोकांचे हेतू कधीच अपूर्ण राहत नाहीत. त्यांचे कर्तृत्व चांगले असते, त्यांच्या आयुष्यात कधीच अंधार नसतो. माझ्यावर विश्वास ठेवा, तुमचे चांगले दिवस लवकरच येणार आहेत. जेव्हा देव मनुष्याची परीक्षा घेतो तेव्हा तो मनुष्याची शक्ती देखील वाढवतो, जेणेकरून तो अधिक बुद्धिमान आणि अधिक सामर्थ्यवान बनू शकतो. तुम्ही आयुष्यात इतके व्यस्त होऊ शकता की तुमच्याकडे पश्चाताप, दुःख, द्वेष, भीती यासाठी वेळच उरणार नाही. लक्षात ठेवा की जीवनातील रिक्त व्यक्ती सर्वात दुःखी असते. त्यामुळे तू कर्म करत राहा, स्वतःला देवामध्ये, तुझ्या कर्मामध्ये, चांगल्या कर्मामध्ये असे व्यस्त ठेव. ही कुठलीही वाईट गोष्ट तुला स्पर्श करण्याआधी दहा वेळा विचार करेल. बाळा, माझ्यावरती विश्वास जर तुझा आहे तर होय स्वामी आई, मी तुझेच लेकरू आहे असे तुम्ही टाईप करा. काय तोटा आहे आपल्या भाग्याला, काय तोटा आहे आपल्या भाग्याला, सद्गुरूचे पाय आहे डोके ठेवायला. काय भीती आहे आपल्या साऱ्यांना, गुरु माऊली आहेत मार्गदर्शनाला. बाळा, दोन क्षण सुखाचे, दोन क्षण दुःखाचे, त्यामुळे तू रडत बसू नकोस, आनंदी राहा. माणसं भेटतील रस्त्यात, काही हात देतील त्यांना सोबत घेऊन चालायचं, तर काही हात सोडून मोकळे होतील त्यांना तिथेच सोडून द्यायचं. हे आयुष्य आहे, असंच चालायचं. मनासारखं घडत नाही म्हणून रडत नाही बसायचं, दुसऱ्याचं सुख बघून कधी जळत नाही बसायचं. प्रत्येकाचा एक दिवस ठेवला आहे देवाने, त्या दिवसाची वाट पाहत आनंदाने आयुष्य जगायचं. कोणत्याही गोष्टीसाठी मी समर्थ आहे म्हणण्यापेक्षा स्वामी समर्थ महाराज माझ्या पाठीशी आहेत असे म्हणा. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा swami sandesh जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा. राजाधिराज योगीराज असे टाईप करा आणि हा व्हिडिओ ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. श्री स्वामी समर्थ.